केले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आहे हे अशा शेतामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं की पुऱ्या अतिवृष्टीच्या काळामध्ये या कार्यकाळामध्ये मी शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांची अवस्था सांगण्याचं काम केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मी अशाच एका शेतामध्ये आज आहे. मी आहे हातगाव या शिवारामध्ये आणि या हातगाव शिवारामधून मी या शेताची काय दयनीय अवस्था झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या दिवाळीमध्ये घरामध्ये किंवा कंपनीमध्ये काम करणाऱ्या लोकांची दिवाळी तर चांगली आहे, पण माझ्या शेतकरी बांधवांची दिवाळी कशी आहे तर हे आपण समजून घेऊयात. ताई, किती क्षेत्र आहे तुमचं हे सगळं?
आमचं हे आई 2 एकर 14 गुंठे.
बरं, आता कापूस कधी पाऊस झाला तुम्हाला परत?
परवा दिवशी झाला ना परत.
परवा दिवशी पाऊस झालेला आहे.
हां.
काय परिस्थिती तुम्हाला कापूस वगैरे वेचताना येते दादा?
इथं आम्हाला गोष्ट येत नाही, बाया लोक येत नाही इथं. आम्हाला 15-20 रुपये किलो माग कापूस येचायला मागत आहेत.
हां हां
तर आम्ही म्हणलं तुम्हाला द्या ना, आम्ही काय खावा.
बरोबर.
नाही का माझ्या नाही का मणक्यामध्ये गॅप आहे, पण मी माझी मुलगीच तो.
हां, तो माणूस पहा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे सगळं चिखल आहे या ठिकाणी आणि या चिखलामध्ये गावामध्ये काही मजूर भेटत नाही आहे. मजूर न भेटल्याने हा कापूस पूर्ण जागेतच सडून चाललेला आहे. तर मला तुम्ही सांगा की जी शासनाने मदत जाहीर केली तर आली का तुमच्या खात्यावरती जमा अजून? आली कधी?
नाही अजून नाही, नाही झाली अजून.
नाही झाली. तर मग तुमची दिवाळी होईल का आता?
आता कशी दिवाळी होणार आहे? पैसेच नाही तर दिवाळी कसं होणार आहे?
पैसेच नाही तर हा कापूसच शेतातला घेऊन मार्केटमध्ये जाता येत नाही आहे. तर मित्रांनो, हा मोठा प्रश्न पडलेला आहे की दिवाळी कशी होणार. तर ताई, आता हे कापूस जे तुम्ही केलं, आता याची वेचणी करणार आहे का तुम्ही, का सोडून देणार त्याला, काय करणार?
आता जेव्हा झालं हे म्हणजे असं पाऊस जर कमी झाला किंवा या वावरातलं पाणी जर आटलं तरी असणार, नाही तर असंच कापूस राहणार ना.
हा, असंच हा सगळा सोडून जाणार.
सोडून जाणार.
बरं बरं, धन्यवाद मित्र हो. बंद कर.